नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये धार्मिक अल्पसंख्याक संस्था तसेच शंभर टक्के अनुदानित खाजगी शैक्षणिक संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारचे असणार आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. पंचशील विद्या अलंकार शिक्षण संस्था वाशिम ही धार्मिक अल्पसंख्याक शैक्षणिक दर्जा प्राप्त संस्था आहे. भारतीय राज्यघटना कलम तीस एक ब महाराष्ट्र शासन निर्णय शालेय विभाग दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळानुसार तसेच शिक्षण हक्क कायद्यास अधीन राहून खाली दिलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार अनुदानित तत्वावर रिक्त असलेली पदे खालील पदे भरायची आहेत. राष्ट्रीय विद्यालय मसला खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे सहाय्यक शिक्षक, वर्ग सहा ते आठसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed किंवा H S C A T D, शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य. वेतन श्रेणी अनुदानित वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार मानधन तत्वावर. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद सहाय्यक शिक्षक वर्ग नववी ते दहावीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, B S C B Ed science तसेच बी ए बी एड इंग्रजी, बी ए बी एड सामान्य. वेतन श्रेणी अनुदानित वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार मानधन तत्वावर. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या दोन्ही पदांसाठी आरक्षण निरंक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. मुलाखतीचे स्थळ रेखाताई राष्ट्रीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाशिम, तालुका जिल्हा वाशिम. मुलाखत दिनांक गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात प्राचार्य तसेच मुख्याध्यापक, शाळा समिती सभापती, अध्यक्ष आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
दुसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित संस्थेची. करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा संचालित महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित प्रशालेत खालील पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी, B A, B Com, B S C, M S C I T, इंग्रजी व मराठी टायपिंग तीस व चाळीस शब्द प्रतिमिनिट असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक उच्च माध्यमिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी, कोणत्याही शाखेचा पदवीधर. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी, कोणत्याही शाखेचा पदवीधर. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या तिन्ही पदांकरिता आरक्षण अशा प्रकारे आहे. एस सी एक पद, एस टी एक पद, व्ही जे अ एक पद, ओ बी सी एक पद, एस ई बी सी एक पद अशा प्रकारे ही पदे भरण्यात येणार आहेत. तरी पात्र उमेदवारांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत मूळ कागदपत्र व त्यांच्या एक छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे, संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक महात्मा गांधी विद्यालय करमाळा तसेच अध्यक्ष करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित संस्थेची. Allama Iqbal Education and Welfare Society Aurwad संचालित Doctor Allama Iqbal High School and Junior College Kurundwad या शासनमान्य शंभर टक्के अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक उर्दू माध्यम या विद्यालयासाठी खालील पदे त्वरित भरायचे आहे.
तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड तसेच टी ए टी पात्र असणे आवश्यक आहे. विषय आहे इंग्रजी, विभाग आहे माध्यमिक आणि यासाठी एक पद शिक्षण सेवकाचे रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम पी एड. विषय आहे एम ए इंग्रजी आणि एम ए हिंदी. विभाग आहे उच्च माध्यमिक विभाग आणि यासाठी एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे, दोन्ही पदांसाठी महिला शिक्षकांना प्राधान्य दिले जाईल. सूचना: इच्छुक उमेदवारांनी शनिवार दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आपल्या मूळ व छायांकित कागदपत्रांसह शाळेच्या कार्यालयात स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. स्थळ दिलेले आहे Doctor Allama Iqbal High School and Junior College, Kurundwad, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.